हाय हॅलो आणि नमस्कार मित्रांनो. तर बऱ्याच दिवसातून मी आता बकऱ्यांकडे आलेलो आहे. तर तर हाय हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनल. तर मी खूप दिवसातून खरं तर आलेलो आहे बकऱ्यांकडे आणि त्यामुळे आज मी परत एकदा हा बकऱ्यांचा व्हिडिओ करतोय. पण आज व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं असं दाखवणार आहे. तर काय आहे ते आज आपण पाहूया. त्याआधी आपण इथलं वातावरण कसं आहे ते बघणार आहोत. तर चला बघू शकता मित्रांनो, आज भाद्रपदचा पहिला दिवस आहे आणि तर मित्रांनो आज भाद्रपदचा पहिला दिवस आहे आणि काय झालंय माहिती आहे का, मी आता बकऱ्यांकडे होतो पण आता आमचं कांदा पेरायला ट्रॅक्टर आलेला आहे. तर मला कांदा पेरायला जायचं आहे आणि बकरी इथंच आता माळावरती आहेत, खाली ट्रॅक्टर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी एक मिनिट दाखवतो. हे बघा, हा ट्रॅक्टर आलेला आहे कांदा पेरण्यासाठी आणि आता पंचगंगा हे कांद्याचं बी आहे ते पेरायचं आहे आणि बकरी इथं वरतीत. आता मी बकऱ्यांकडे आलो होतो पण आता मला खाली जावं लागणार आहे. आणि तळं बघा पूर्णपणे आता आटलंय, थोडंच राहिलंय जे काही आहे ते. आणि लवकरच आता मधून वाट होईल. पण आता भाद्रपद महिना लागलाय त्यामुळे पाऊस आता वळवाचा पाऊस असतो, पाऊस पडतोय का काय सांगता येणार नाही. यावर्षी दुष्काळ पडतोय का काय काय माहित, कारण आतापर्यंत पावसाचं काय थांग पत्ता लागलेला नाही. आता मित्रांनो बघा बकरी किती वर आहेत, जर लांडगा जर आला ना तर काम तमामच होईल बकऱ्यांचं. आणि मला खाली जाणं परवडणार आहे का नाही माहित नाही. ठीक आहे चला. तर मित्रांनो बघू शकता इथं आता घरापाशी आम्ही कांद्याला रॉ म्हणजे कांद्याचं बी टाकायचं आहे, कांद्याचं रॉक. त्यामुळे इथं आता सारं काढून घेतोय. तर सारं काढल्यानंतर त्याच्यात जे आहे ते कांद्याचं बी टाकायचं आहे. हे बघा काय काय करायचं, हे बघा ना नटरंगी कशी नटली. काय धुयचंय धुणं, तू धुणं धुणार का? भांडी घास नको तुला नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आता सारं काढून झालेलं आहे. आता त्याच्यात नंतर बी टाकायचंय आणि आता इथून तिकडं ह्याच्या पा पाठीमागं खाली शेवट वड्यात राहण आहे, तर तिकडं आता कांदा पेरायला जायचं. चला तर मग जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता फायनली आम्ही या रानामध्ये आलेलो आहे. आणि हे बघा हे कांद्याचं बी आहे, याच्यामध्ये बी होतं आणि हा बॉक्स आहे कांद्याचा. एक मिनिट तुम्हाला दाखवू. तर हा जो आहे कांद्याचा बॉक्स, याचं नाव आहे नाशिक रेड ओनियन सीड. तर हे ओनियन सीड्स आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पण हा जो बॉक्स आहे तो दाखवून, हा व्हिडिओ दाखवून तुम्ही खरेदी करू शकता आणि हे जे कांद्याचं बी आहे ते पेरू शकता, जेणेकरून तुमच्या रानामध्ये चांगले कांदे येतील आणि कांद्यातून पैसे वगैरे. तो बघा ट्रॅक्टर तिथे, हा एक सारा झालेला आहे आत्ताशी. आता एवढं पूर्ण रान पेरायचं आहे. तर असं आहे मित्रांनो. तर हे बघा कांद्याचा बॉक्स आणि आता मी तिथे ही पिशवी आणली होती. तर आता मला थोडा वेळ बसायचं आहे एवढं रान पेरून झाल्यावर. आणि ते म्हणेल काय व्हिडिओ काढतोय म्हणून. चला बाय. आता मित्रांनो मी इकडं का चाललोय माहिती आहे का? तर वारं जे आहे ते इकडून आहे आणि ते ट्रॅक्टरचा त्या धुराचा वास नाका तोंडात जातो आणि धुरळा पण जातोय आणि मला धुरळ्याची ॲलर्जी, त्यामुळे मी आता ह्या शेवग्याच्या झाड झाडाखाली बसणार आहे एवढं रान पेरोस तर. आणि पेरून झाल्यानंतर परत घरी जाणार आहे. घरी तंबाटी बांधायच्यात, खुरपायच्यात, नाहीतर मग बकऱ्याकडे जायचंय. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आहे <laughs> ती पेरणी चाललेली कांद्याची. आणि जर भादव्याचा पाऊस लागला ना तर कांद्याचं काय खरं नाही, पण बघू आता काय होतंय. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या Ram Padalkar vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून असं प्रेम द्या. चला.